आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते आपण सुविधांचा आनंद घेतो पण आपण शहराला काय देतो आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का नाही ना आपल्या शहराला शासनाला सहकार्य करूया रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची पान तंबाखू खाऊन फुलकण्याची आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करण्याची वाईट सवय मोडूया एक चांगली सवय आरोग्या बरोबर शहरही स्वच्छ राखेल चला करू नवी सुरुवात अस्वच्छतेवर करू स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरिक नगर विकास विभाग उजवू संस्कृती स्वच्छतेची आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा ಬೇಲ ಆಯ್ಕೆ ದಾಬಾಯ ವಿಸೂ ನಾ